Sanej Ayurvedic food supplement and medicine. खोपोली नगर परिषदेच्या वतीनं वृक्ष लागवड कार्यक्रमाचं आयोजन. खोपोली नगर परिषदेच्या वतीनं वृक्ष लागवड कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धन या कार्यक्रमात टप्पा दोनमध्ये एकूण पाच हजार वृक्ष लागवडीचा उपक्रम राबवण्यात आलाय. याचं औचित्य साधत खोपोली नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक डॉक्टर पंकज पाटील यांच्या विशेष उपस्थितीमध्ये वृक्ष विविध प्रकारची वृक्ष लागवड करण्यात आली आहे. वृक्ष लागवड कार्यक्रमाप्रसंगी खोपोली नगर परिषदेचे विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, नगर परिषद शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.